तर हाय, काय चाललंय सगळ्यांचं? बरं आहेत का सगळे? तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आत्ता आमचं जेवण झालं दुपारचं. सकाळी नाश्ता केलता आणि नाश्ता केल्याच्या नंतर आत्ता जेवण केलं, स्वयंपाक बनवला आणि जेवण केलं.
माझ्या मम्मीने ना मेथीचे पराठे बनवले होते.
तर सकाळी मी नाश्त्याला मेथीचे पराठे बनवले होते आणि सौम्यासारखीच म्हणत होती, मम्मी पराठे बनव.
छोट टाकायचे होते त्या, छोट टाकायचे त्याच्यात, मग खायचे.
सॉस टाकायचा आणि मग खायचा अशी ती सांगते. तर सौम्य 2-3 दिवस झाला सांगत होती की मेथीचे पराठे कर मम्मी, मेथीचे पराठे कर. मग बाजारात आणलेल्या 2 मेथ्या, त्यातली एक मेथीची भाजी केली ती आणि एक मेथी तशीच नीट करून ठेवलेली मी पराठ्यासाठी. ते सकाळी पराठे केले आणि सौम्या डब्याला दिले. तर श्रावूला पण खूप आवडतात पराठे, त्यामुळं श्रावने पण खाल्ले. तर टमाटा सॉस आणलेला पराठ्यासोबत खायला आणि पराठे खाल्ले. मग दुपारी स्वयंपाक बनवला आणि जेवण केलं, कारण की सकाळी स्वयंपाक केलाच नव्हता, पराठ्याच नादी लागलेले. म्हणलं नाश्त्याला पराठे खायला या.
पराठे खायला या.
<laughs> तर माझं पिल्लू लय भारी बोलतं. ती घरात जिथल्या तिथं सगळं बोलत असते, तिला सांगायची शिकवायची गरज लागत नाही, सगळं बोलते तिची ती मनाने. आता मी तिची शेंडी बांधली, कारण की केस तिचे भरपूर वाढलेत आणि केस हां बघितलं का काय सांगते ती, तर डोळ्यावर केस येतात म्हणून आता तिची शेंडी बांधली मी.
डोळ्यावर येतात.
आता म्हणलं शेंडी बांध श्रावू, डोळ्यावर सारखे केस यायला लागले सकाळ धरणं. तिच्या डोक्याच्या इथं डोळ्यावर केस येतात म्हणून क्लिप लावते, पण ती काय क्लिप असं करत ती सारखी, तिला अशी करायची सवय. व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तुम्ही, सारखी असं असते, असं करते ती सारखीच. कसं कसं राव? आणि मग ती क्लिप कवा नाही का असं निघून पडलेला कळत नाही तिला, सारखीच असं असतंय तिचं, असं करायचं सारखीच.
भैयाला कंपनी लागते भैयाच्याचे.
हम्म
भैयाला कंपनी लागते.
हम्म.
हा.
तर ती मग ती भैयाला कंपनी लागते, म्हणजे तिचा चुलत भाऊ, ते भैया म्हणते त्याला, तर कंपनीत कामाला आहे बारामतीला, ती सांगते. हा का नाही श्राव?
बाला आलते तेव्हा त्यांचे.
तर कालच परवा दिवशी पुतण्याची बायको त्यांचं बाळ आलते. मग ती सांगायला लागली की त्यांच्या बाळाला घेऊन ते इकडं आलते म्हणून. तर आज सकाळ सकाळ आपण कोंबडी विकली, 500 रुपयाला विकली कोंबडी. तलंग होती, अंडे द्यायची तलंग होती ती. मग 500 रुपयाला सकाळीच आपली एक कोंबडी विकली.
अंडे फोडले एका कोंबडीने घातल्यावर.
तर त्यांना खुराड्यात डालून टाकलेले मग, कारण की ते कोंबडीवाले म्हणलेले येतो आम्ही सकाळी कोंबड्या घ्यायला.
इथं खुला डाळ झाडाखाली हाय.
मग सगळ्या कोंबड्या त्या खुराड्यात कोंडून ठेवलेल्या. मग ते आल्या, म्हणलं जे आवडेल तुम्हाला ती कोंबडी घ्या. तर त्यातल्या एका कोंबडीने अंड घातलं बिन, सगळ्या कोंबड्यांनी मिळून खाल्लं पण.
हम्म.
आणि आमच्या श्रावला तर लय अंडे आवडतात, शिजवून द्यावं लागतात तिला.
आता मी खात नाही.
आता नाही खातले दिवस झालं, पहिलं खायची आहे का नाही श्राव?
हा.
तर काय
पाऊस यायला लागला आता.
आता पाऊस येईन आमच्या इकडं. हे आबाळाचं वातावरण झालंय, कसलं आबाळ आलंय बघू शकताय तुम्ही.
पाणी पडलं माझ्या केसांवर.
पाणी पडलं नाही, पाऊसच आलाय. आला बी पाऊस येऊस तर येईन आता म्हणून तर पाऊस आला, पण आता पावसाचे शितोडे पडायला लागले अंगावर आपल्या, हाय का नाही श्राव?
हा.
तर आज स्वयंपाक, धुणं, भांडी करायला भरपूर उशीर गेला, कारण की आपण पराठ्याचा घाट घातलेला. मग गरम गरम पराठे जसे नाश्ता करायला बसतील तसे गरम गरम पराठे खायला दिले त्यांना. त्यानंतर आपलं धुणं भांडं केले. धुणे भांडे केल्याच्या नंतर मग दुपारचा स्वयंपाक केला, आहे का नाही?
हम्म.
तर ये इकडं, मी घेते उचलून तुला. तर मी उठून गेल्यामुळं तिला बोलायला येत नाही, है ना?
हम्म.
हा बोल आता, बोल, काय म्हणती, बोल की.
ही आमच्या खुलाद आहे.
हा, तो आमचा खुराडा. अजून?
आणि हे आंब्याचे झाड.
हे आंब्याचं झाड. अजून अजून काय बोलायचंय?
त्या बनवली.
तर आज मस्तपैकी श्रावणी खाल्लेले सीताफळ, आपल्या झाडाचे सीताफळ पिकायला लागलेत बरं का.
हम्म.
डोळे पडलेले इथं बघा, ह्याला डोळे पडलेत. अजून इथं पण असून याला बी डोळा पडलाय,
मामा दिसला मला बी त्याचे.
दिसला ना? तर 2-3 सीताफळ ठेवलेले पिकायला, ते पिकले, ते मस्तपैकी आज आम्ही सीताफळ खाल्ले. आणि त्याच्यानंतर आता हे झाडाचे अजून पिकलेले तर डोळा जे जे पडले ते काढायचे आणि पिकायला ठेवायचे, कारण की झाडाला पिकू द्यायला काही नाही अडचण, पण झाडाला पिकून गवून खाली पडतात, गवून खाली पडलेले पण कळत नाही ते सीताफळ पिकून.
गहू आहे आमच्या इकडे.
त्यामुळं आम्ही डोळे पडले का काढतो आणि गव्हात ठेवतो त्याला, म्हणजे ते पिकतात. पण डोळे का पडल्याशिवाय काढत जाऊ नका, कारण की डोळा पडल्याशिवाय पिकत नाही सीताफळ. तर डोळे कसे पडतात मी तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला हे दिसत असेल सीताफळ, इथं हे असं दिसतं ना हिरवं हिरवं, ते डोळे पडले नाहीत. पण ज्या साईडनं असं पिवळं पिवळं पडतं ना एकदम, तर त्याला डोळे पडलेले असतात. मग असे सीताफळ जे असे पिवळे जर दिसतात ना, तर मग ते समजायचं त्याला डोळे पडल्यात, मग ते पिकायला ठेवायचे. कारण की मलाच कळत नव्हतं पहिलं, मी पहिलं सीताफळ काढायचे आणि पिकायला ठेवायचे. म्हणलं का जे दिसतील हा मोठे झालेत मग हे सीताफळ पिकतात, मग घ्यायचे आणि तोडून पिकायला ठेवायचे. परत मला सौम्याच्या पप्पांनी सांगितलं की डोळे पडल्याशिवाय सीताफळ पिकत नसतात. तर मी लय उपाय करायचे, कच्चे सीताफळ काढायचे, त्याला चुना लावायचे आणि पिकायला ठेवायचे, तर ते काळे भंगार व्हायचे आणि काळे भंगार झाल्याच्या नंतर फेकून द्यायचे, असं माझं होतं. पण तसं नाही आता. आता मी डोळे पडल्याशिवाय काढत नाही आणि डोळे पडल्याच्या नंतर काढते, गव्हात तांदळात पिकायला ठेवायचे. गव्हात तांदळात जरी नाही पिकायला ठेवले ना तरी आपली एखादी पिशवी बघायची आणि पिशवी ठेवायचे आणि पिशवीचं तोंड असं गुंडाळून ठेवायचं, तरी सीताफळ पिकतात.
कारण की माझ्यावरूनच मी अनुभव घ्यायला लागले. कुणा कोणाला कळत नसतं सीताफळाचं काय, कुणा कोणाला कळतं, कोण कोण हुशार असतं, कोण कोण नसतं एवढं माझ्यासारखे. <laughs> कारण की मीच नव्हते, मला आत्ता कळायला लागलं सीताफळ कसे डोळे पडतात, कसे पिकतात.
हा.
कारण की मी पहिलं कच्चेच काढायचे आणि तेच पिकायला ठेवायचे.
हम्म.
आता माझ्या एवढ्या एवढ्या पोरींना कळायला लागलंय सगळं, आहे का ना गं श्राव?
हम्म.
आपले कढीपत्त्याचे फाटे थोडे थोडे मोडलेत बघा, कारण की काल आपल्या घरी आलते पाहुणे, मग त्या पाहुण्यांनी नेलाय कढीपत्ता तो, त्यामुळं त्याचे फाटे मोडलेत. आहे का नाही श्राव?
हा.
ये इकडे चल. तिला व्हिडिओमध्ये बोलायला आवडतं, मग मी व्हिडिओ काढायला लागले तर ती कुठं पण असली ना पण माझ्यापाशी येते बसायला. आणि घरी नसली मी व्हिडिओ काढला तरी मला म्हणते, मम्मी मला बोलायचं होतं ना गं, तू का गं व्हिडिओ काढून बसली? मग ब्लॉग बनवायच्या टायमिंगला ही माझ्याजवळच असते आणि हिला घेऊनच मी ब्लॉग बनवते, कारण की हिला बोलायला आवडतं ब्लॉगमध्ये. आहे का नाही श्राव?
हम्म.
जेवण झालं का सगळ्यांना विचारा बरं.
जेवण झाले का?
बरे आहेत का सगळे?
बरे आहेत का सगळे?
तुमचं जेवण झालं का?
जेवण झालं का?
तुमची काळजी घ्या म्हण.
तुमची काळजी घ्या.
हम्म.
हम्म.
<laughs> शाळेत गेलती का तू?
नाही.
का?
आज
का नव्हती गेले?
मी रोज जात होते, आता नाही जात.
का ग?
आता
काय होतं आता जायला?
एक पोरग शाळेत आहे ते मारते म्हणून.
हा का? ज्या टायमाला सुट्टी असेल त्या टायमाला श्राव उठती लवकर, आणि 2 दिवस लवकरच उठत होती ती, चुलती घरी होती तर, म्हणजे चुलती म्हणजे जिथं ती शाळा शिकायला जाते तिथं शिकवायला ती चुलती.
मोठ्या मम्मी आहे तिचे नाव.
तिची मोठी मम्मी. तर शिकवायला ती चुलती असते. मग ती चुलती शाळेत गेली तर ती जाती, नाही तर तशी जात नाही. ती चुलतीची रजा असली का ती शाळेत जात नाही. मग रविवारी सुट्टी, सोमवारी त्यांची रजा होती आणि त्याच्यानंतर त्यामुळं ही पोरगी पण शाळेत गेली नाही. आणि आज त्या शाळेत गेला पण ही पोरगी गेली नाही, का तर दररोज लवकर उठते आणि आज 6:15 6 वाजता उठली आणि परत झोपली. ती तिला नवीन झोपच चालू झाली. परत उठली 9 वाजता डायरेक्ट शाळा सुटायच्या टायमिंगला, आहे का नाही?
हम्म.
तर शाळा भरते 10 वाजता, ही उठली 9 वाजता, कशाला शाळेत लावू मग, परत नाही पाठवलं तिला.
हिथं चिक्कूचे झालं आमचे.
कुठं आहे ग चिक्कूचं झाड? मला तर माहित नाही. कुठे आहे, कुठे आहे?
नाही ते.
इथं कुठे ग?
ते वरती तिकडे.
इथं कुठे? मला हाताने दाखव मग मी दाखवते. हा तिकडे वय.
हा.
तर तिकडं चिक्कूचं झाड आहे, तुम्हाला थांबा मी दाखवते. तर हे आपलं झाड नाही बरं का, श्रावला अजून एवढं काय कळत नसतं म्हणून श्राव म्हणत असते की आपलं चिक्कूचं झाड दाखव. तर ते आपलं चिक्कूचं झाड ना आपल्या शेजाऱ्यांचं चिक्कूचं झाड आहे ते. तर मी तुम्हाला त्याला चिक्कू किती आहेत दाखवते. लय मोठं चिक्कूचं झाड आहे, दिसतंय का? घरावरनं दिसतंय. त्यांचं घर आहे पलीकडं तोंडे घराचं, आणि त्या घराच्या वरनं ते झाड दिसतंय. इतकं मोठं चिक्कूचं झाड आहे आणि त्याला चिक्कू लय लागतात, लय म्हणजे लय चिक्कू लागतात.
मुसराव म्हणते चिक्कूचं झाड दाखव, आपलं चिक्कूचं झाड आहे. तर चला भेटू आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्याला बाय बाय. आणि माझे ब्लॉग असेच बघत राहा, माझ्या ब्लॉगला सपोर्ट करा. तर official Chavan Suvarna vlog हे माझ्या चॅनलचं नाव आहे. official Chavan आणि परत सुवर्णा व्लॉग असं माझ्या चॅनलचं नाव आहे. तर माझ्या चॅनलला सपोर्ट करा, मला पण सपोर्ट करा. चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
बाय.
करायचं ना बाय तुला? कर.
बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
<laughs>